दहा वर्षांपूर्वी ज्या कांद्याला सरासरी पंचवीस रुपये किलोचा दर होता त्याचा भाव आज दहा रुपये किलोवर आलाय. जे सोयाबीन दहा वर्षांपूर्वी चार हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल होतं त्याचे भाव आजही तेच आहे. मुंबई सोडा, जिल्ह्याचं ठिकाण सहा सहा महिने शेतकरी पाहू शकत नाही, ही त्याची आर्थिक स्थिती आहे. एक क्विंटल कांदा पिकवण्यासाठी दीड ते दोन हजार रुपयांचा खर्च येतो असं सरकार स्वतः सांगतं. आज कांद्याचा भाव किती आहे? हजाराच्या आत आहे, म्हणजे दहा रुपये किलो मिळत नाही. सरकारी हस्तक्षेपानं कांद्याचे प्रति क्विंटल दीड ते दोन हजाराचं नुकसान होतं. भाव पडले की शेतकरी स्वाभाविकपणे घायाळ होतो, मग सरकार मलमपट्टी घेऊन येतं. या सरकारच्या हजारो कोटींवर हात साफ केला जातो तर शेतकऱ्यांच्या कष्टावर वरवंटा फिरवला जातो. हे उघडकीस आलेल्या अनेक घोटाळ्यावरून स्पष्ट होतं. मंडळी, काल रात्री एका शेतकऱ्याचा फोन आला. म्हणाले, एक गोष्ट मांडाल का? दहा वर्षांपूर्वी पेट्रोलचे भाव सत्तर रुपये होते, आज ते शंभरच्या पुढे गेले. दहा वर्षांपूर्वी जे सोनं सव्वीस ते अठ्ठावीस हजार रुपये होतं, आज ते एक लाख दहा हजाराच्या पुढे गेलंय. तुम्ही कुठलीही वस्तू घ्या, तिच्या किमतीत तीस टक्क्यांपर्यंतची वाढ गेल्या दहा वर्षात झाली. नोकरदारांचे पगार वाढले. आमदारांचा पगार दहा वर्षांपूर्वी पन्नास ते ऐंशी हजार रुपये प्रति महिना होता, तो आता एक लाख ते तीन लाखापर्यंत पोहोचलाय. म्हणजे सरासरी अडीचशे टक्क्यांची वाढ झाली आहे. पण शेतकऱ्यांची काय अवस्था आहे? दहा वर्षांपूर्वी ज्या कांद्याला सरासरी पंचवीस रुपये किलोचा दर होता त्याचा भाव आज दहा रुपये किलोवर आलाय. जे सोयाबीन दहा वर्षांपूर्वी चार हजार ते साडेचार हजार रुपये प्रति क्विंटल होतं त्याचे भाव आजही तेच आहेत. साहेब, ही स्थिती फक्त शेतकऱ्यांच्या बाबतीतच का? बाकी सगळं सोडा हो, आम्ही शेतकरी ज्या दुकानातून खत बियाणं विकत घेतो ना, ते दुकानदार आमच्या कमिशनवर परदेश दौरे करतायत साहेब. पण आम्ही शेतकरी मुंबईचा किनाराही बघू शकत नाही. मुंबई सोडा, जिल्ह्याचं ठिकाण सहा सहा महिने शेतकरी पाहू शकत नाही, ही त्याची आर्थिक स्थिती आहे. इथल्या शेतकऱ्याचं हे जळजळीत वास्तव, आमचं हे गाराणं नक्की मांडा असं म्हणत त्या शेतकऱ्यानं फोन ठेवला. मंडळी नमस्कार, मी विलास बडे बोलतोय थेट मुद्द्यावर, राज्यातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या वेदनेवर आणि अश्रूवर. राज्यातला शेतकरी अस्वस्थ आहे, त्याच्यावर अक्षरशः आभाळ कोसळलंय. रानावर, शिवारावर, गावावर दुःखाचे डग दाटून आले. या काळात जिथं डोलणारी पिकं आणि पक्ष्यांचा चिवचिवाट असायचा तिथं स्मशान शांतता आहे. शेताचा जणू मसणवाटा झालाय. पिंडाला कावळा शिवावा म्हणून कावळ्याची वाट पाहतात तशी पंचनाम्यासाठी माणसं सरकारी कर्मचाऱ्याने येऊन किमान बघून जावं म्हणून त्याची वाट पाहतायत. तिकडे उत्तर महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आहे. मार्च महिन्यापासून तळहाताच्या फोडासारखा जपलेला कांदा आज रस्त्यावर फेकून देण्याची वेळ त्याच्यावर आली आहे. एक क्विंटल कांदा पिकवण्यासाठी दीड ते दोन हजार रुपयांचा खर्च येतो असं सरकार स्वतः सांगतं.
आज कांद्याचा भाव किती आहे? हजाराच्या आत आहे, म्हणजे दहा रुपये किलो मिळत नाहीये. भांडवली खर्चही निघत नाहीये. कष्टाचं मोल कुठे घेऊन बसलाय? कांदे फुकट वाटण्याची इथल्या शेतकऱ्यांवर वेळ आली आहे. शेतकरी हतबल आहे, संतप्त आहे, कारण पाच महिने सलग पाऊस कोसळतोय. त्यामुळे चाळीत ठेवलेला कांदा आता खराब होऊ लागलाय. त्यामुळे आहे त्या भावात तो विकण्याशिवाय त्याच्याकडे पर्यायच नाहीये. त्यामुळे शेतकरी प्रचंड अस्वस्थ आहे, हवालदिल आहे. कांदा शेतकऱ्यांना अक्षरशः रडवतोय, त्याचा आक्रोश काळीज पिळवटून टाकतोय. पण सरकारच्या काळजाला पाझर कधी फुटणार हा सवाल आहे. शेतकऱ्यांच्या आजच्या स्थितीला निसर्ग आणि सरकार दोघेही तितकेच जबाबदार आहेत. निसर्ग क्रूर आणि सरकार निष्ठुर वागतंय. निर्यात धोरणातला सरकारी हस्तक्षेप ही कांदा उत्पादकांच्या मुळावर उठलेली गोष्ट आहे. शेतकऱ्याला चार पैसे मिळायचा अंदाज दिसला की सरकार लगेच हस्तक्षेप करतं, निर्यातीवर बंदी घालतं. शेतकरी आडवा झाल्यावरच ती बंदी उठवली जाते. त्यासाठी शेतकऱ्याला आंदोलन करावं लागतं, आक्रोश करावा लागतं, रस्त्यावर यावं लागतं, रस्ते अडवावे लागतात. सरकारी हस्तक्षेपानं कांद्याचे प्रति क्विंटल दीड ते दोन हजाराचं नुकसान होतं. भाव पडले की शेतकरी स्वाभाविकपणे घायाळ होतो. मग सरकार मलमपट्टी घेऊन येतं, मदत म्हणून नाफेड कांदा खरेदी करतं, प्रति क्विंटल शंभर दोनशे रुपये त्याच्या हातावर टेकवतं. पण त्याचा शेतकऱ्याला खरंच काही उपयोग होतो का? अजिबात नाही. त्यातही प्रचंड घोटाळे. असा चहूबाजूनं शेतकरी नाडला जातोय, गाडला जातोय. सरकारच्या सततच्या हस्तक्षेपानं आणि धरसोड वृत्तीनं जागतिक बाजारपेठेत भारताच्या कांद्यावर इतर देशांचा आता विश्वास राहिलेला नाही. जागतिक बाजारपेठेतला शक्तिशाली हा भारत आज केवळ एक ऑप्शन म्हणून गणला जावा हे किती दुर्दैवी आहे. कांदा हा कॅश क्रॉप आहे, त्याच्यावर या महाराष्ट्रातल्या लाखो शेतकऱ्यांचे संसार आहेत. प्रचंड मोठं अर्थकारण त्याच्या भोवती आहे. पण सरकारचा त्याच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन प्रचंड नकारात्मक आहे. कारण कांद्याचे भाव वाढले की देशात महागाई वाढल्याची चर्चा सुरू होते. सरकार त्याला घाबरतं, म्हणून कांद्याचे भाव वाढूच द्यायचे नाहीत हे अलिखित धोरण इथल्या प्रत्येक सरकारनं आजवर राबवलंय. त्यात शेतकरी नाडला आणि गाडला जातोय. खरं तर देशाची गरज भागवून अतिरिक्त कांदा जगाला देण्याची ताकद आपल्या शेतकऱ्यांमध्ये आहे, त्यांच्या कष्टामध्ये आहे. पण सरकारी पातळीवर त्याचं कसलंही नियोजन नाही. ग्राहक आणि शेतकरी यांच्यात समतोल साधणं सहज शक्य आहे, त्यासाठी नियोजन गरजेचं आहे. पण व्यवस्थेच्या कासेला चिकटलेले गोचीड व्यवस्था आणि शेतकरी दोघांचंही शोषण करतायत हे वारंवार समोर येत आहे. या सरकारच्या हजारो कोटींवर हात साफ केला जातो तर शेतकऱ्यांच्या कष्टावर वरवंटा फिरवला जातो, हे उघडकीस आलेल्या अनेक घोटाळ्यावरून स्पष्ट होत आहे. सरकारच्या व्यापक धोरणांचा अभाव, बाजारातली अस्थिरता आणि मध्यस्थांचं जाळं यामुळे शेतकरी आज प्रचंड हतबल आहे.
त्याला मदतीचा हात हवाय. सरकारनं उशीर करू नये हीच अपेक्षा. आंध्र प्रदेश सरकारनं तिथल्या शेतकऱ्याला मदतीचा हात दिलाय. आपलं सरकार कधी देणार हाच सवाल आहे.